आणि अशा स्वरूपाची बातमी आहे छत्रपती संभाजीनगर इथून. शहरामध्ये पोलिसांचा गुन्हेगारांवरती धाक राहिला नाहीये का असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. याचं कारण म्हणजे गेल्या सहा महिन्यात शहरामध्ये आठशे सत्तावन्न जीवघेण्या मारहाणीच्या गुन्ह्यांची नोंद झाली आहे. संभाजीनगरमधील या परिस्थितीचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
कुठे भर चौकात तलवारीनं सपासप वार केले जात आहेत, कुठे गाडी चालकानं कट मारला म्हणून लोखंडी रॉडनं बेदम मारहाण केली जाते, तर कुठे महिलांची मंगळसूत्र हिसकावून पळ काढला जातोय. खरं तर पर्यटनाचं शहर अशी छत्रपती संभाजीनगरची ओळख, मात्र आता हेच शहर गुन्हेगारीचं शहर म्हणून ओळखलं जाईल का अशी भीती संभाजीनगरकरांना वाटते. शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीमुळे सर्वसामान्यांची डोकेदुखी वाढलेली आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून जर आपण बघायला गेलो तर एक आलेख आपल्याला दिसेल की गुन्हेगारी क्षेत्र कशा पद्धतीने वाढत आहे. मग ते एम I D C असो की रहिवासी भाग असो, त्या त्या परिसरामध्ये त्या त्या भागातील जे काही तरुण असेल, जे की आज भाईगिरी किंवा गुंडगिरी किंवा उद्योजकांना एम I D सीमध्ये होणारा त्रास असेल, एक बदला घेण्याचा जे सूड घेण्याचा जो एक प्रसंग असतो, एखाद्या उद्योजकाने कामावरून कमी केलं तर त्याचा बाहेर जाऊन कसा बदला घ्यायचा, ही प्रवृत्ती वाढती आहे.
शहरातील गुन्हेगारीचं प्रमाण इतकं वाढलंय की संभाजीनगरकरांना रोज जीवघेणा थरार पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसातल्या घटनांचा आढावा घेऊयात. पहिली घटना एक जुलैला आकाशवाणी चौकातली. हवेत तलवार फिरवत एकावर वार केला. दुसरी घटना दोन जुलैला हेडगेवार रुग्णालयासमोरची. कट मारल्याचा जाब विचारला म्हणून कारसमोर गाडी आडवी लावून लोखंडी रॉडनं हल्ला केला. तिसरी घटना दोन जुलैची. रस्त्याच्या कडेला झोपलेल्या कामगाराला सराईत गुन्हेगाराकडनं जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. चौथी घटना दोन जुलैला आंबेडकर चौकातली. दुचाकीस्वार तरुणांनी एकाला कट मारला आणि त्यानंतर मारहाण करून स्क्रूड्रायव्हरनं वार केले. पाचवी घटना तीन जुलैची वाळूजमधली. तिसगावमध्ये घराबाहेर निघालेल्या महिलेचं मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. सहावी घटना सात जुलैला पुन्हा तिसगावातलीच. शतपावली करण्यासाठी घराबाहेर निघालेल्या महिलेचं मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न. संभाजीनगर शहरातली वाढती गुन्हेगारी चिंतेचा विषय झालाय. त्यामुळे वाढत्या गुन्हेगारीवर वचक मिळवण्यासाठी पोलिसांकडून काय प्रयत्न होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mohsin Shaikh, N D T V Marathi, Chhatrapati Sambhajinagar.